Audio Jungle.
आगामी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री हसनजी मुश्रीफ, राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्यासोबत मुंबई येथे बैठक पार पडली. आगामी महापालिका निवडणुकीची रणनीती आखण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार, नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कैलासवासी माजी आमदार शरद पाटील सर यांचे पुतणे माननीय संजय पाटील संग्राजे व सामाजिक कार्यकर्ते तसेच संजय कोलप यांचा माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेण्यात आला. शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, महापौर दिग्विजय सूर्यवंशी, आकाश माने, राधिका हरगे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.